खोजेवाडी तालुका सातारा येथे संजय बाबा घोरपडे युवा मंच यांच्या माध्यमातून आणि प्रयत्नातून महसूल विभागाने शासन आपल्या दारी हा कार्यक्रम तहसीलदार नागेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केला होता. यामध्ये 290 लोकांचे PM किसानचे कार्ड अपलोड झाले. रेशन कार्डचे 69 लोकांचे नाव कमी करणे व नाव वाढवणे झाले. 38 लोकांचे आधार कार्ड अपडेट, सातबारा खाते उतारा उत्पन्नाचा दाखला 80 लोकांना वाटप झाले. ग्रामपंचायत मिळकत उतारे 15 लोकांना वाटप केले. तसेच बँक खात्याला आधार कार्ड लिंक करणे, रिसेंट कार्ड 12 अंकी नंबर करणे व यशस्वी योजनेची माहिती, विश्वकर्मा योजना, ladaki bahin योजना, नवीन आधार कार्ड काढणे, दुबार रेशन कार्ड ही कामे करण्यात आली. यावेळी तहसीलदार नागेश गायकवाड, BDO Satish Gudde, Karad उत्तरचे युवा नेते मनोजदादा घोरपडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, पंचायत समिती सदस्य संजय घोरपडे, रामकृष्ण वेताळ, तालुका पुरवठा निरीक्षक मकरंद साळुंखे, मंडल अधिकारी किशोर धुमाळ, तालुका कृषी अधिकारी हरिश्चंद्र धुमाळ, मंडळ कृषी अधिकारी नितीन पवार, सरपंच वैशाली घोरपडे, ग्रामसेवक बिपिन बागल, नवनाथ शिंदे, स्वप्नील गायकवाड, उमेश पाटणकर, सतीश पाटील, तेजश्री वारकर, राणी जाधव, नीलम कनसे, शीतल कांबळे, प्रमोद पंचवार, आशिष घोरपडे, कृषी पर्यवेक्षक अनिल यादव, कृषी सहाय्यक अंकुश सोनावणे व अनिल पवार उपस्थित होते.
मी सतीश जाधव, Satara news, Satara. आज आपण खोजेवाडी तालुका सातारा येथे असून या खोजेवाडी गावामध्ये आज शासन आपल्या दारी हा कार्यक्रम तहसीलदार महसूल खात्याने आयोजित केलेला आहे. तर या संदर्भात आपल्याला प्रकाश घोरपडे यांची काय अडचण होती, यांनी काय केलेलं आहे ते सांगतील. त्यांनी PM किसान योजनेचे पैसे येत नव्हते म्हणून त्यांनी याच्या अगोदर काय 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 कारवाई केली आणि आता काय काय कारवाई झाली आणि त्याचा त्यांना कसा लाभ मिळाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही PM किसानचे काय योजना तुमची बंद झाली होती,
बरोबर आहे. 7 हप्ते आले होते.
तर ही कधीपासून बंद पडलेली आहे?
हे जवळजवळ आता 2 वर्ष झालं बंद पडलेलं आहे.
मग यासाठी काय प्रयत्न केला होता का?
यासाठी तहसीलदार कार्यालयात जाऊन मी सर्व फॉर्म भरले. त्याच्यानंतर शेतकी ऑफिसमध्ये आम्ही गेलो, ते लँड सीडिंग थांबलंय म्हणून सांगितलं. एक सोडून 2 वेळा मी फॉर्म भरले तिथं. आता त्याच्यानंतर मी इथं आता सातबारा खाते उतारा आणि कलेक्टर साहेबांच्या समोर फॉर्म भरलेला आहे. त्यांनी सांगितलं लँडिंग सीडिंग काहीतरी सांगितलंय त्यांनी, ते थांबलंय, 15 ते 3 आठवड्यात चालू होईल म्हणून सांगितलं त्यांनी. आणि रेशनिंग कार्डच्या बाबतीत म्हटलं तर त्यांनी काय सांगितलं, सेपरेट रेशनिंग कार्ड करता येत नाही, ते ऑनलाईन करावं लागेल तुम्हाला. जास्तीत जास्त तुमची नावं विथ नावं वाढवणे एवढंच होईल इथं.
रेशनिंगचा फॉर्म भरून दिला का?
नाही नाही नाही, इथं नाही दिला. मी शेवटी तहसीलदार कार्यालयात गेलो.
शफीक शेख.
तहसीलदार कार्यालयात रेशन कार्डसाठी सर्व फॉर्म वगैरे भरलेले आहेत.
PM किसानचं तुम्हाला याच्या अगोदर हप्ते आले होते का नव्हते काय?
7 हप्ते आले होते.
गणेश बाजीराव मदने.
7 हप्ते आल्यानंतर बंद पडलं का?
हा, 7 हप्ते आल्यानंतर बंद पडलं. त्याच्यानंतर मी तहसीलदार कार्यालयात 2 वेळा फॉर्म भरले.
गणेश बाजीराव मदने.
त्यांनी लँड सीलिंग आहे म्हणून सांगितलं. खाली सिटी ऑफिसमध्ये आल्यानंतर ते चालू चालू होईल, तर आता वर्ष झालं नाही चालू झालं.
संजय जालिंदर घोरपडे.
यासाठी याच्या अगोदर तुमचा किती खर्च आला होता?
यासाठी जवळजवळ माझे पहिले हा 1000 रुपये गेले, आता 200 ते 300 रुपये गेले.
ठीक आहे. या ठिकाणी PM किसानचे पैसे बंद झालेले ही योजना अशा प्रकारे रेशन कार्डच्या संदर्भातली ह्या योजना या आज इथं शासन आपल्या घरी दारी ही आज राबवलेली आहे. Satara न्यूजसाठी सतीश जाधव.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.